ठाणे महापालिकेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक आणि वर्तकनगर साईबाबा मंदिर समितीचे संस्थापक बळीराम उर्फ बळीभाई नईबागकर यांचं अल्पशा आजारानं ठाण्याच्या ज्युपिटर रुग्णालयात दुःखद निधन झालं. मृत्यूसमयी ते 80 वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात दोन मुलं, दोन मुली, सुना, नातवंड असा परिवार आहे. समाजकारण आणि राजकारण याची गल्लत न करता सामाजिक जीवनात नेहमीच बळीभाई यांनी सर्वांसमोर आगळा आदर्श ठेवला होता. त्यांच्या निधनानं ठाण्यात शोककळा पसरली आहे. त्यांचं पार्थिव वर्तकनगर येथील साईबाबा मंदिर परिसरात अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार संजय केळकर, आमदार प्रताप सरनाईक, निरंजन डावखरे, माजी आमदार रवी फाटक, माजी महापौर मनोहर साळवी, माजी नगरसेवक हणमंत जगदाळे, हरिमाळी, विक्रांत चव्हाण, राजू फाटक, भास्कर बैरीशेट्टी, छायाराव, विमल भोईर, बळीभाईंचे चिरंजीव, साईनाथ सेवा समितीचे कार्याध्यक्ष मंगेश नईबागकर, मिलिंद नईबागकर यांच्यासह सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते, नेते, माजी नगरसेवक, साई भक्त, बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.